सहा महिन्याच्या बाळाचे अपहरण करणाऱ्या महिलेला अटक करण्यात रेल्वे पोलिसांना यश आले आहे. सूर्यकांता विश्वनाथ कोहरे असे आरोपी महिलेचे नाव असून पोलिसांनी तिच्या तावडीतून चिमुकल्या बाळाची सुखरूप सुटका करत त्याला त्याच्या आईच्या कुशीत सोपवले आहे. महिला आरोपीला नागपुरात आणल्यानंतर रेल्वे उपअधीक्षक पांडुरंग सोनवणे आणि वरिष्ठ निरीक्षक मनीषा काशीद यांनी आज रात्री पत्रकारांना या प्रकरणातील घडामोडीची माहिती दिली आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली लोकांनी एकशे सत्तर कोटीहून अधिक रकमेची फसवणूक करणाऱ्या भामट्याला मुंबई क्राईम ब्रांच प्रॉपर्टी सेलने अटक केली आहे. वर्सोवा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. शेअर बाजारात भांडवलशाहीचे आमिष दाखवून चौऱ्याऐंशी टक्के अधिक परतावा देण्याचे आश्वासन देऊन लोकांना फसवले जात आहे. आरोपी लोकांना सांगत होता की तो सेबीमध्ये नोंदणीकृत कंपनीचा एजंट आहे आणि जर त्यांनी त्यांच्याकडे गुंतवणूक केली तर तो योजनेतील गुंतवलेल्या जादा रकमेपैकी चौऱ्याऐंशी टक्के परत करेल. मात्र ज्या लोकांनी त्याचे पैसे परत मिळाले नाही त्यांनी त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. आरोपीच्या विरोधात तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध घेतला आणि आरोपी आशिष दिनेश कुमार शहा याला मध्य प्रदेशातील छतरपूर येथून अटक केली आहे. पुढील कारवाई पोलीस करीत आहेत. राजकारणातील चाणक्य अजितदादा अशा आशयाचे नागपुरात बॅनर लागले आहे. या बॅनरची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. विधानभवनाच्या समोर मुख्य रस्त्याच्या कडेला बांबू लावून ही होर्डिंग्ज अनधिकृतपणे लावण्यात आली आहे. आता अजित पवार यांच्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई होणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान विधान परिषद निवडणुकीत दोन आमदार निवडून आणण्यासाठी आमदाराची पुरेशी संख्या नसतानाही अजित पवार यांच्या राजकीय कौशल्य आणि नियोजनाने दोन्ही आमदार पहिल्या पसंतीच्या मतदानातून निवडून आले. त्यानंतर अजितदादा हे राजकारणातील चाणक्य आहे असा दावा त्यांच्या कार्यकर्त्यांनी होर्डिंग्समधून केला आहे. जिथे चिकाटीला मेहनतीची जोड दिली तर कुठलीही परिस्थितीवर मात करता येते असे म्हणतात, याची प्रचिती छत्रपती संभाजीनगर शहरातील एका तरुणीने करून दिली. बालवयात अंधत्व आलेल्या असताना देखील परिस्थितीवर मात करून ती आता नोकरी करत आहे. संगीता पवार असे या मुलीचे नाव आहे. या मुलीचे basic computer I T I इथे शिक्षण झाले. कम्प्युटरमध्ये जॉर्ज नावाच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून कुठलीही की प्रेस केली की त्यामध्ये आवाज येतो आणि त्याच्या मदतीने ही मुलगी कम्प्युटरचा वापर करते. माऊसचा वापर न करता शॉर्ट कीचा वापर करून ती कम्प्युटर चालवते. मोबाईलचा वापर करून ही मुलगी ऑनलाईन व्यवहारसुद्धा करते. चिपळूणमधील डी बी जे महाविद्यालयाच्या आवारातील मुंबई गोवा महामार्गाच्या संरक्षण भिंतीच्या वर बांधलेल्या चिऱ्याचा कठडा कोसळून त्यामध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना आज उघड झाली आहे. सिद्धांत घाणेकर असं या विद्यार्थ्याचं नाव असून तो मूळचा दापोली तालुक्यातील देहगावचा आहे. सध्या तो खेड तालुक्यात लोटे येथे राहत होता आणि या महाविद्यालयात तो शिक्षण घेत होता. दरम्यान या अपघातात त्याचा मृत्यू झालाय.
महाराष्ट्राचा पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिल बैठक तात्काळ घेणे, आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट कायदा पारित करण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी नंदुरबार येथे गेल्या सोळा दिवसापासून आदिवासी समाजाच्या विविध संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आंदोलन केले आहे. लोकसभेची निवडणूक मोठ्या मताधिक्याने जिंकण्यासाठी तयार केलेली यंत्रणा कुचकामी ठरल्याने भाजपने पक्षांतर्गत मोठे ऑपरेशन सुरू केले आहे. काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांच्या पश्चिम नागपूर या मतदारसंघातील बूथप्रमुख आणि शक्तीप्रमुख यंत्रणा तत्काळ बरखास्त करण्याचे आदेश देण्यात आले आहे. फक्त शैक्षणिक पदवीचे शिक्षण आवश्यक नाही, शिक्षणातून मिळणारे ज्ञान जीवनात आचरणात आणणे महत्त्वाचे आहे, कारण जीवनाची परीक्षा ही सर्वात मोठी परीक्षा आहे, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज केले. प्रोग्रेसिव्ह मागासवर्गीय शिक्षण संस्था आणि मातोश्री अनुसया महिला बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी गडकरी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गौरवण्यात आले. तालुक्यातील सर्वात मोठा असलेल्या जाम प्रकल्पाचे पाणी हे शेवटच्या टोकापर्यंत जावे यासाठी कालव्याची दुरुस्ती करणे आवश्यक आहे. यामुळे या कालव्यांचा विकास व्हावा यासाठी ब्याण्णव कोटी रुपयांचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. आता याला मंजुरी मिळाली असून कामाची सुरुवात करण्यासाठी निधीचा पहिला हप्ता सुद्धा देण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख यांनी दिली आहे.
Follow Use O T T News. Thanks for watching.